किती घसरला आहे आणि महाराष्ट्राचा सरासरी दर 7व्या क्रमांकावर आला आहे.
किती शिक्षक आहेत सर?
राज्यामध्ये आता पात्र लाखोंची संख्या आहे. टेट दिलेली तिन्ही परीक्षा उत्तीर्ण असलेले 2,16,000.
राज्यात शिक्षक भरतीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवरती आलेला आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने शिक्षक जे आहेत ते तयार आहेत, मात्र शिक्षक भरती जी आहे ती होत नाही. या संदर्भात विद्यार्थी संघटना ज्या आहेत त्या आक्रमक झाल्या, शिक्षण आयुक्तांना त्यांची भेट घेतली आहे. काय सांगतात?
सद्यस्थितीत आम्ही दोन वेळा याबाबत अन्नत्याग आंदोलन केले. राज्यामध्ये पहिल्या टप्प्यातील 10% पदकपात रिक्त अपात्र गैरहजर ही पदे भरण्यासंदर्भात आम्हाला प्रत्यक्ष कारवाई सुरू झाल्याचे कळाले, परंतु आम्ही राज्यातील प्रत्येक प्रतिनिधींचे जिल्हा परिषदांची भेट घेतली असता समजले की त्या जागा देण्यात येणार नाही. दुसरी बाब, पेसा क्षेत्रातील जे नॉन पेसा रिक्त पदे आहेत त्या संदर्भातही उचित मार्गदर्शन संबंधित जिल्हा परिषदांना आतापर्यंत होणे अपेक्षित होते, तसेही झाले नाही. या सर्व 10% रिक्त अपात्र गैरहजर व दुसऱ्या टप्प्यातील नॉन पेसा संदर्भातील जे रिक्त पदे आहेत अशी सर्व पदे येत्या काळात जिल्हा परिषद आता सध्या टॅब चालू आहे, तो टॅबची मुदतवाढ 15 एप्रिलपर्यंत वाढून सर्व रिक्त पदे पवित्र पोर्टलला न आल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलनाचा इशारा या माध्यमातून आज आम्ही शिक्षण आयुक्त कार्यालयात देतो.
पण काय झाले, काय प्रॉब्लेम झालाय?
सद्यस्थितीत यांची मानसिकता नाही आहे, नुसतं परीक्षा घ्यायच्यात. आतापर्यंत यांनी पहिली अभियोग्यता चाचणी 2017ला घेतली, ती भरती प्रक्रिया अद्यापर्यंत चालूच आहे. त्यानंतर 2022ला घेतली, त्यामधली सर्व मुले आहेत 2,16,443 आणि संबंधित तिसऱ्या परीक्षेचे आयोजन येत्या जून आणि मे मध्ये करण्यात येते. परंतु आमचा एक प्रश्न आहे की वारंवार परीक्षा घेऊन महसूल जमा करून जर बेरोजगार पिढ्यात निर्माण करायचे असतील तर हे सर्व प्रकार बंद करून शिक्षण कायमचे या पिढ्यांनाही बंद करण्यात यावं आणि महाराष्ट्रातील बेरोजगार पिढ्यांनाही संपवण्याचं षडयंत्र यांनी उभं करण्यात.
नाही, पण आपण बघितलं तर आता काही रोजंदारीवरची लोक त्यांनी कामाला
नाही नाही आता जे रोजंदारीवर घेतलेले लोक आहेत त्या संबंधित सुद्धा आम्ही आवाज उठवला आणि तो कंत्राटीचा GR सुद्धा रद्द झाला. परंतु अजूनही आमच्या या दुसऱ्या टप्प्यातील जे आम्ही अभियोग्यताधारक आहोत ते अजूनही मोठं संकट आमच्या समोर आले, ते म्हणजे नवीन संच मान्यतेचं. परंतु या शासन प्रशासनाला आमची एकच विनंती आहे की तुम्ही दुसरा टप्पा कशासाठी सुरू केला? 10% रिक्त, अपात्र, गैरहजर ह्या ज्या आमच्या हक्काच्या जागा आहेत ह्याच फक्त जागा तुम्ही आम्हाला दुसऱ्या टप्प्यातील अभियोग्यताधारकांना द्याव्यात आणि आमच्यावर जो होणारा अन्याय आहे तो दूर करून.
असे किती लोकांनी काय सांगतात शिक्षण आयुक्त?
असे प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये जेव्हा आम्ही पाठपुरावा करतो त्यावेळेस म्हणतात की आम्हाला उचित मार्गदर्शन मिळालेलं नाही जागेसंदर्भात, त्यामुळे आम्ही जागा देऊ शकत नाही. तुम्ही आयुक्त कार्यालयातून काहीतरी पत्र आणा, तेव्हाच आम्ही जागा देऊ, असं या संदर्भात आम्हाला आयुक्त कार्यालयातून माहिती भेटलेली आहे.
किती विद्यार्थी तुमचे?
सर, आमचे जे विद्यार्थी आहेत, एकूण परीक्षा दिलेल्या आहेत 2 लाख पोरं, ज्यापैकी फक्त त्यांनी 15,000 जागा भरल्या 15 ते 19,000मध्ये आणि सर्व जागा ह्या जे पहिल्या टप्प्यात जे 70% भरती केली, 10% अपात्र रिक्त गैरहजरच्या जागा राहिलेल्या आहेत, त्या पहिल्या भरतीतल्याच जागा आहेत, नवीन काही भरती नाही याच्यामध्ये. 2022-23ची संच मान्यता आहे. त्या जागा त्यांनी जे प्रॉपर लेटर दिलेले त्यांनी की 10% अपात्र रिक्त गैरहजर आम्ही भरू, आणि त्याच त्यांनी तेच मुद्दा त्यांनी बाजूला वगळून आणि ते समोरच्या गोष्टी चालू आहेत. आणि ह्या भरतीमध्ये जे स्थानिक स्वराज्य संस्था न येता फक्त काही मोजक्या संस्था येत आहेत, मग ते संस्थाचीच भरती करायची आहे का, हा माझा शासनाला प्रश्न आहे.
नक्की आपण जर बघितलं तर हा याच्या संदर्भात काय केलं जाणार आहे आणि कशामुळे हा सगळा घोळ आहे?
आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्राचा शैक्षणिक दर हा 7व्या क्रमांकावर गेलाय. ही जर परिस्थिती राहिली तर भविष्यात महाराष्ट्रातल्या जनतेनं क्रांती घडवण्याची वेळ आली आहे आणि ती क्रांती अशी घडेल की सगळं उलथवून टाकणारी असेल, मग ते राज्यकर्ते असतील आणि प्रशासन असेल. त्या माध्यमातून मला एकच विनंती करायची आहे, राज्यातली शिक्षण व्यवस्था धोक्यात आली.
धोक्यात आली, खरंच आहे.
खरंच धोक्यात आलेली आहे. आणि आम्हाला या माध्यमातून हेही सांगायचं आहे की 2017ला जागा काढायची, 17ची भरती 23-24 पर्यंत खेळवायची, पुन्हा 23ला काढायची, ती 25-26 पर्यंत खेळायची. 25च्या ज्या 23च्या रिक्त जागा आहेत जिल्हा परिषदच्या, ज्या तिसरी टेट घेतो 2025मध्ये म्हणून त्याला ढकलायच्या आणि पुन्हा 2029 पर्यंत हीच भरती करतो, हीच भरती करतो म्हणून राजकारण करायचं, असा हा शासनाचा घाट आहे. एकाच म्हणजे ज्या जागा आहेत 3-4 हजार 5 हजार जिल्हा परिषदेच्या, त्याच जागेच्या परीक्षा 3 वेळेस घ्यायच्या, एकाच पोराकडून 3दा पैसे वसूल करायचे आणि भरतीही करायची नाही आणि फक्त दाखवायचं की आम्ही CBSE आणतो, हे आणतो. अरे या शिक्षकांना हेच येत नाही तर तुम्ही CBSE आणणार काय? तुम्हाला अभ्यासक्रम द्यायचं म्हणलं तर नाकी नऊ येतात, तुमचे पुस्तकं छापलेले नाहीत, 1 एप्रिलला शाळा चालू करायच्या म्हणतात, CBSE ठरवतात. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर शिक्षक भरती नियमाने करावं हीच
आमची एक एवढीच मागणी आहे. पहिल्या टप्प्यात ज्या काही 10% कपात जागा करण्यात आलेल्या होत्या आणि रिक्त अपात्र गैरहजर राहिलेल्या, ह्या दुसरा टप्पा जो आहे तो पहिल्या टप्प्यातीलच 10% कपात केलेल्या रिक्त अपात्र राहिलेल्या या जागेसाठी हा दुसरा टप्पा आहे. आणि त्यात जर तुम्ही जिल्हा परिषदेच्या जागा देत नसाल तर मग दुसरा टप्पा कशाचा? आमची एवढीच मागणी आहे, पहिल्या टप्प्यातील ज्या 10% रिक्त अपात्र गैरहजर जिल्हा परिषदेच्या जागा आहेत त्या पूर्ण जागा दुसऱ्या टप्प्यात देण्यात याव्यात. केवळ संस्थेचा टप्पा न करता जिल्हा परिषदेच्या देखील जागा देण्यात याव्यात. आणि जर असं नाही झालं आणि या जागा येईपर्यंत
शिक्षण मंत्री कमी पडते.
शिक्षण मंत्री साहेबांनी आम्ही त्यांची भेट घेतली तेव्हा शिक्षण मंत्री साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की नक्कीच जिल्हा परिषद जागा ह्या आम्ही पूर्णतः भरणार आहोत, पण तुम्ही आम्ही त्यांना विनंती केली की यासाठी साहेब टॅब वाढवा, पण हे आश्वासनच होत आहे. आम्हाला शंका निर्माण होत आहे की बा हे नक्की होईल की नाही.
नक्की मोठ्या संख्येने विद्यार्थी जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. मात्र ही शिक्षक भरती कधी होणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय. कॅमेरामन किरण काजळेसह सागर सामने.